जय सद्गुरू सर्व यूट्यूब फॅमिलीला. तर आज आम्ही चाललोय आमची नवीन गाडी घ्यायला नेरूळला. नेरूळच्या शोरूमला आम्ही गाडी खूप दिवसापासून आम्ही म्हणजे बुकिंग करून ठेवलेली. तर आज आम्हाला मिळणारी गाडी आमची. तर आम्ही सगळे एकदम खूप खुश आणि आनंदी आहेत. तर बघा, मोठा मुलगा अक्षय, छोटा निखिल आणि मिस्टर, आम्ही सगळेजण चाललोत आज गाडी घ्यायला. पाऊस पण नाही, ट्रॅफिक पण नाही आणि गाडी घेण्याचा मुहूर्त ब्राह्मणांनी सांगितलाय पावणे दोन पर्यंतच आहे, म्हणून आमच्या खूप घाईघाईत चाललोय. बघू आता काय होतंय. दोनच्या आधी घरी यायचं बोलत होतो. नशीब ट्रॅफिक पण नाही, पाऊस पण नाही, चाललोय आम्ही पटापट. तर दोनच्या आधी मिळाले तर खूपच चांगले. तर चला आता बघू शोरूम मध्ये जाऊन कसा कलर आहे, काय आहे. मिस्टरांनीच बुक केले. तर बघा, आम्ही शोरूम मध्ये आल शोरूमच्या तर आता शोरूम मध्ये आम्ही एकदम शोरूमच्या जवळ आलो. बघूया चला. तर बसलोय आम्ही इथे. आम्हाला इथे बसायला सांगितलंय. अक्षय बसलाय इथे, निखिल आहे इथे, मिस्टर बसलेत. अजून आम्ही काय आमची गाडी पाहिली नाही. तर हे बघा, इथे सगळे गाड्या वगैरे त्या शोरूम मध्ये खूप मस्त वाटते. आज आमची गाडी आम्हाला घरी घेऊन जायचे. तर आम्हाला आता त्यांनी पाणी आणलंय, चहा कॉफी काय घेणार. तर ते आमचं सगळं झालं तिथे. तिथला टॉप खूप छान आहे, मस्त आहे सगळे. तर मोठ्याचे तब्येत जरा सर्दी खोकला ताप येतो म्हणून थोडा नर्वस आहे. तर आता चला बघू आता आपली गाडी कशी आहे, काय आहे, कलर वगैरे. तर बघा, आमची गाडी मस्त आहे, ग्रे कलरची. तर दोनच्या आधी आम्ही चावी घेणार तर आणि नंबर प्लेट यायला जरा उशीर लागणार आहे म्हणून आम्ही थोड्या वेळ थांबणार आहे तिथे. नंबर प्लेट लावूनच आम्ही गाडी घेऊन जाणार आहे. तर कशी वाटली आमच्या गाडीचा कलर आणि गाडी नक्की कमेंट करून सांगा. मला तर खूप आणि आम्हाला सगळ्यांनाच खूप कलर हा आवडलाय, खूप छान आहे.
बघा आता इथे विमानतळाचं आमच्या इथं पनवेलमध्ये होते.
इथून विमान येणार, विमान उडणार.
हो, आता इथून आम्हाला खूप जवळ आहे. आता आम्ही विमानतळाच्या जवळच राहतो.
एवढं पण जवळ नाही हो, थोडं लांब.
हा, म्हणजे अंतर आहे दहा पंधरा मिनिटाचं.
नाही लोक लोक बोलतील.
तर बघा इथे आता खूप सगळं बांधकाम वगैरे चालू आहे. आता थोडं राहिलंय, म्हणजे खूप दिवसापासून चालू आहे. आणि आता बघा रस्ते पण खूप मोठे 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 झालेत.
अरे वा, होत आहे अजून झाले ना.
झालेतच ना, चालू आहे काम.
म्हणून काही माझी चार्जिंग संपली फोनची, लवकर संपते आणि हातचा झालाय गाडी चालवताना खूप मोठा.
कशी आहे निखिल गाडी?
चांगली.
आतून कशी दिसायला?
हा, आतूनच मस्त आहे.
गाडी सारखी गाडी आहे.
बघा इकडे बघा किती जागा आहे.
काय जागा आहे, डोंगर तोडून टाकले.
इंटेरियर मस्त.
सगळे डोंगर वगैरे हे एकदम कोरून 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 हे एवढं बनवलंय सगळं.
चुकीचं आहे.
कसे रोड एवढे सगळे मोठे बनवले, सगळे डोंगर पूर्ण लेव्हलच करून टाकले.
चुकीचं काय नाही सांगा तुम्ही, त्याला कमेंट करा सगळे.
काय ना, ही गाडी घेऊन गावी जाऊ शकतो आपण नाही?
हा, संकेत बोलत होता ना की आता तुम्ही मस्त. तर बघा आम्ही आता गाडी घेऊन आलो. झाले आता आम्ही पाच दहा मिनिटं झाले आलो आणि निखिल गेला आता क्लासला. आणि बघू आज पूजा होते का उद्या करू. आता आज झाली तर आज करणार, नाही तर मग उद्याच पूजा करणार आम्ही. आणि आम्हाला शोरूम वाल्यांनी ना गिफ्ट पण दिले. तर चला तुम्हाला मी गिफ्ट दाखवते काय दिलंय ते. तर हे बघा गिफ्ट आम्ही खोललं निखिलने, त्याला काही दम नाही निघाला म्हणून म्हटलं मम्मी मला आधी बघू दे. तर हे बघा, तर किचन आहे. हे बघा असं किचन दिलंय, किचन आहे आणि कप दिलेत असे दोन.
हे बघ, असे कप दिलेत. एक ब्लॅक आहे, हा सफेद आहे. तो कुठलीच गोष्ट असं ठेवत नाही. अजून एक आम्हाला कोणीतरी चार पाच दिवसापूर्वी कपच मिळाला, असं बरणी टाईप आहे, पण असं धरायला वगैरे असं कपासारखंच आहे. दोन तीन दिवस तो पाणी पिल्यानंतर त्याने बघितलं पण नाही, पण लगेच तो वापरून टाकतो. हा बघा, हा ब्लॅक आहे. असं त्यांनी आम्हाला गिफ्ट दिलंय. आणि किचन पण खूप छान आहे, मस्त आहे, मस्त आहे किचन पण. चार वाजलेत आम्हाला यायला. तर आता ह्याला आहे ना सर्दी वगैरे झाली म्हणून तो आता येऊन झोपलाय मोठा अक्षय.
नको.